बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी शहरात शिवकन्या ग्रुपतर्फे फुगडी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रुपच्या कोमल म्हापणकर, कृतिका कोरगावकर, ऋतुजा मोरे, श्रद्धा धारगळकर, विद्या मादाकासे, मयुरी नेरुरकर, ऋतिका रांगणेकर यांनी या फुगडी महोत्सवाचं आयोजन केलं होतं.
अलीकडचा नवरात्रोत्सव हा बघता आपली जी नवीन पिढी आहे ती सारखी गरब्याला प्राधान्य देताना आपण बघतोय. म्हणजे आपल्या लक्षात येतंय की ही आपली जी मराठी संस्कृती आहे ती थोडी अशी पुसली जात आहे, पण ती आजच्या या नवीन पिढीला आपला जो सांस्कृतिक वारसा आहे तो कसा जपावा किंवा ही यातून आम्ही ह्या शिवकन्यका ग्रुपतर्फे आम्ही थोडं थोडं मार्गदर्शन करत आहोत. आणि आमच्या या ग्रुपचा एक महत्त्वाचा हेतू म्हणजे महिला सबलीकरण हा आहे, कारण गाव पातळीवरच्या महिलांना आजकाल व्यासपीठ मोठ्या ठिकाणी उपलब्ध केलं जात नाही, पण आम्ही हा मुख्य हेतू लक्षात घेऊन ही फुगडी स्पर्धा आयोजित केलेली आहे.
पारंपरिक फुगडी महोत्सव हा आम्ही आयोजन केलेला आहे शिवकन्यका मार्फत. गावागावातल्या महिलांचा कला, त्यांना एक व्यासपीठ मिळावं व नवीन पिढी त्यांना या जुन्या आपल्या कोकणातली संस्कृतीचं जतन करण्यासाठी एक आमचं पाऊल पुढे आम्ही उचललेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.